नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपण सर्वांनी कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपण कांदा विकावा की मग थांबावं. कशात होणार सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? 15 ऑगस्ट नंतर कांदा विकल्याने की मग 15 ऑगस्ट नंतर कांदा न विकता तेजीची वाट बघत थांबल्याने? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि कुठेतरी आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून या ठिकाणी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळते आणि आपल्याला सुद्धा चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे सातत्यानं नवनवीन व्हिडिओज या ठिकाणी बघावयास मिळत राहतात. याच्यामुळे कुठेतरी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सर्वजण पुन्हा एकदा आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल एकदा ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल ही 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपण सर्वांनी कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे.
देशांतर्गत बाजारामध्ये 15 ऑगस्ट नंतर आपण सर्वांनी कांदा विकला तर आपला फायदा होणार की मग 15 ऑगस्ट नंतर कांदा न विकता तेजीची वाट बघत थांबल्यानं आपला या ठिकाणी फायदा होणार? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही 1400 ते 1500 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आणखीन बांगलादेशची कांदा खरेदी ही सुरू झाली नाही, म्हणून देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांद्याच्या दरावरती आपल्या सर्वांना या ठिकाणी दबाव दिसतोय. आत्तापर्यंत उत्तर भारत, ईशान्य भारत आणि पूर्व भारत इथे श्रावण महिना हा सुरू होता, याच्यामुळे कुठेतरी कांद्याची मागणी नव्हती म्हणून सुद्धा कांद्याचा बाजारभाव हा दबावात होता. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की आता श्रावण महिना हा उत्तर भारत, ईशान्य भारत आणि त्याचबरोबर पूर्व भारतात संपलाय आणि याच्यामुळे कुठेतरी उत्तर भारत, पूर्व भारत आणि त्याचबरोबर ईशान्य भारतात 100% कांद्याची मागणी आता वाढणार. दुसरीकडे 15 ऑगस्ट नंतर आता 100% बांगलादेशची कांदा खरेदी या ठिकाणी सुरू होण्याची दाट शक्यता असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी 15 ऑगस्ट नंतर भयंकर प्रमाणात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये गॅप दिसणार. एकीकडे या ठिकाणी श्रावण महिना संपल्यामुळे कांद्याची मागणी वाढणार, दुसरीकडे बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होणार यामुळे मागणी वाढणार, पण तिसरीकडे देशातील चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा हा जो कमी होत चाललाय याच्यामुळे सुद्धा आपल्याला कांद्याची मागणी आणि कांद्याचा या ठिकाणी पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप दिसणार आहे. आणि हा जो गॅप असणार आहे हाच गॅप 15 ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी आणणार आहे. या तेजीमुळे आपल्याला कांद्याचा बाजारभाव हा 15 ऑगस्ट नंतर 2000 पार जाताना दिसणार आहे. मग 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जर कांद्याचा बाजारभाव हा 2000 पार गेला तर आपण सर्वांनी तिथं कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे? चला तर मग या यक्ष प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा मार्केट हे सेटल नसते, जेव्हा आपल्याला माहीत नाही की भविष्यामध्ये येणाऱ्या प्रोडक्टमध्ये तेजी किती मंदी किती, तर अशा परिस्थितीमध्ये एक ठोक तळा असतो की आपण ओव्हरऑल परिस्थितीचं त्या ठिकाणी निरीक्षण करायचं आणि त्याच्यामध्ये काहीतरी पायऱ्या ठरवून ठेवायच्या आणि प्रत्येक पायरीवरती थोडं थोडं करून आपलं विक्रीचं गणित मांडायचं. ते कसं समजावून सांगतो बघा मित्रांनो, कांद्याचा बाजारभाव हा 15 ऑगस्ट नंतर आता 2000 पार जाणार.
कांद्याचा बाजारभाव 15 ऑगस्ट नंतर 2000 पार गेला की तिथं आपल्याला एकूण कांद्यापैकी 25% कांदा हा विक्री करायचा आहे. त्याच्यानंतर कांद्याचा बाजारभाव 2500च्या आसपास आला की तिथं आणखीन 25% कांदा विकायचा आहे. आता याच्यानंतर बाजारावरती आपले लक्ष केंद्रित करायचं आहे की जर इथून कांदा बाजारभाव हा वाढला 3000पर्यंत गेला तर तिथं शिल्लक 25% कांदा विकायचा आहे आणि शिल्लक असणारा 25% कांदा येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवायचा. पण जर असं घडलं नाही तर आपण काय करायचं की 2000पर्यंत कांदा गेला तिथं 25% विकला, पुन्हा 2500पर्यंत गेला तिथं 25% विकला आणि इथं काय झालं की पुन्हा कांद्याच्या भावावरती दबाव आला आणि बाजारभाव 2000 झाले तर मग इथं 25% कांदा विकायचा. म्हणजे लक्षात ठेवायचं की समजा आपण या ठिकाणी 25% कांदा 2000वरती विकला, तिथून कांद्याचा बाजारभाव 2500 झाला तर तिथं आपल्या मनाला काय वाटेल की बरं झालं मी सगळा कांदा विकला नाही, नाहीतर माझं किती नुकसान झालं असतं. परंतु 2500ला तुम्ही 25% कांदा विकला आणि तिथून बाजारभाव 2000पर्यंत पुन्हा घसरले तर तिथं तुमच्या मनाला काय वाटेल, बरं झालं मी 2500वरती 25% का होईना इथं विकला, नाहीतर माझं किती मोठं नुकसान झालं असतं. आणि हेच असते मित्रांनो विक्रीचं योग्य गणित की आपण 15 ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव 2000च्या वर गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री करायची. म्हणजे बाजारभाव वाढला तर मी कांदा शिल्लक ठेवला बरं झालं असं वाटेल आणि बाजारभाव घसरला तर वाटेल बरं झालं मी त्यावेळी काही ना काही कांदा विकला ज्यामुळं माझा फायदा झाला. तर अशा पद्धतीनं 15 ऑगस्ट नंतर आपण 2000च्या वर भाव गेला की तिथून पुढे टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडला असेल अशी आशा करतो, म्हणून विनंती करतो की व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. चॅनलला एकदा जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीनं शेती मित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन मिळतच राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.